माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे, अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण युवा सेना बुलढाणा जिल्हा संपर्क कार्यालयामध्ये आपण आहोत. आदरणीय आपल्यासोबत बुलढाणा जिल्ह्याचे युवा संपर्क प्रमुख या ठिकाणी आहेत नंदुभाऊ कराडे. त्यांच्या कार्यालयाला भेट देण्याचं येण्याचं कारण असं आहे की आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची जी युती या ठिकाणी झालेली आहे, मनसे आणि शिवसेना, त्या संदर्भामध्ये जो आनंद उत्सव या ठिकाणी मनवला जातोय त्याबद्दल आपण विस्तृत माहिती या ठिकाणी, हा जो मातृतीर्थ जिल्हा जो आहे जिजाऊंचा, या जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये काय या युतीचा परिणाम या ठिकाणी होत बघायला मिळणार आहे, त्यांच्याकडे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. हार्दिक स्वागत, सुस्वागतम सर. आज ही जी युती झालेली आहे आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेबांची, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाची बातमी, ज्या बातमीची प्रतीक्षा संपूर्ण मराठी माणसाला, हिंदू माणसाला तसेच संपूर्ण महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला होती की राजसाहेब ठाकरे व उद्धवसाहेब ठाकरे कधी येतील, एकत्र कधी येतील आणि मनसे व शिवसेनेची युती कधी होईल याची उत्सुकता सर्वांच्याच मनाला होती. परंतु अनेक लोकांनी त्यामध्ये काड्या घालण्याचं काम केलं, ती युती तोडण्याचं काम केलं, अनेक वेळा राज साहेबाकडे गेले, त्यांना मिसगाईड करण्याचं काम केलं. परंतु आज खऱ्या अर्थानं मराठी माणूस एकवटलेला आहे, ठाकरे परिवार एकवटलेला आहे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना याची युती वर त्याच्यावरती आज शिक्कामोर्तब त्या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही पाहिलं, ठाकरे हा जो ब्रँड आहे संपूर्ण महाराष्ट्राने हे पाहिलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी दिलेली शिकवण, त्यांनी दिलेले संस्कार, 80% समाजकारण व 20% राजकारण करत आलेला हा परिवार आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ज्यावेळेस लढा उभारला गेला त्यामध्ये मराठी माणूस ज्या पद्धतीने लढला, जसं काही आपण पावंड खिंड लढताना बाजीप्रभू देशपांडे यांनी पावंड खिंड लढवले व छत्रपती यांना सही सलामत त्या ठिकाणी पोहोचवलं व त्या ठिकाणी तोफा धडाडल्या, त्या पद्धतीचा भूकंप खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेनेच्या रूपानं हा या ठिकाणी होणार आहे. त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं या ठिकाणी झालेली आहे. ये तो अभी झाकी है, अभी तो बहुत कुछ बाकी है, हे संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी पाहायला भेटेल.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी लागणार आहेत, त्या संदर्भामध्ये काही फरक पडेल काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शिवसेनेची युती जी आज झाली ती खऱ्या अर्थानं जर काही दिवसापूर्वी महिनाभरापूर्वी झाली असती तर या महाराष्ट्राचा निकाल निश्चित एक वेगळा असता. परंतु आज तुम्ही पाहसाल की मी सांगितल्याप्रमाणे भूकंप, राजकीय भूकंप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि त्याचे जे निकालाचे पडसाद आहे हे खऱ्या अर्थानं निवडणुकीनंतर तुम्हाला मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा जाणवतील, महाराष्ट्रात सुद्धा जाणवतील आणि मुंबईच्या त्या तख्त्यावरती ते भगवा तो तेजानं जो फडकताना आम्हाला आज दिसतोय तो खऱ्या अर्थानं भडकल्याशिवाय.
तर ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आपला आहे, मनसेचा असेल शिवसेनेचा असेल, त्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी आनंद उत्सव या ठिकाणी झालेला आहे. मनामध्ये त्यांच्या एक काही इच्छा आहेत, जेणेकरून या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतात त्या ग्रामीण भागामधल्या या ठिकाणी ती अतिशय महत्वाची गोष्ट असते. काय वाटतं?
आजच महाराष्ट्र निर्माण सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी त्यांनी फोन करून शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही संयुक्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ परिसरामध्ये फटाक्याची आतषबाजी करून पेढे भरवलेले आहे, जल्लोष केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेनेचे जी कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जसे ठाकरे बंधू त्या ठिकाणी एकवटले तसेच या जिल्ह्यातले पदाधिकारी सुद्धा एकवटून खऱ्या अर्थानं मनोमिलन त्या ठिकाणी करून या निवडणुकीला सामोरे जातील आणि त्याचे परिणाम व त्याचे निकाल खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला ते पाहायला भेटतील.